जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. आपल्या वरद 2121 ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वजण व्यायाम करत जा, रनिंग करत जा, योगा करत जा, फिट राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. आणि आपलं जे आयुष्य आहे एकदाच भेटतं आहे, जे आपल्या शरीराचे अवयव आहेत हे एकदाच आपल्याला भेटतात. तर याचा चांगल्या पद्धतीने हे करा, शरीराची काळजी घ्या आणि फिट राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, आजचा विषय पण हाच आहे आपला. तर मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये व्यायामाला किती महत्त्व आहे आणि आपलं जर शरीर फिट असेल, मी प्रत्येक वेळेस सांगत असतो. आता हे सांगायचं म्हणजे सर्वप्रथम ह्या गोष्टी मी फॉलो करतो आहे आणि मी फॉलो करत असतानाच मला सांगण्याचा अधिकार आहे. कारण जर मी एखादी गोष्ट फॉलो करत नाही आणि ती या गोष्टीचं मी तुम्हाला जर ज्ञान देत असेल तर एकदम साफ चुकीचं आहे. कारण जोपर्यंत तुम्ही ती गोष्ट करत नाही, अनुभवत नाही, तुम्हाला त्या गोष्टीचा रिझल्ट भेटत नाही, तोपर्यंत तुम्ही ती गोष्ट दुसऱ्याला सांगितली नाही पाहिजे किंवा सांगण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे. आणि लोकं पण काही एवढी वेडी नाही आहेत, लोकांना पण कळतं का बाबा एखादा व्यायामाविषयी किंवा फिट फॉर लाईफ एखादा सांगत असेल आणि त्याचं पोट जर पुढं असेल तर लोकं त्याकडे दुर्लक्ष करतात. कारण स्वतःच फक्त ज्ञान द्यायचं आणि आपण स्वतः काही करायचं नाही तर लोकं दुर्लक्ष करतात. त्यासाठी मित्रांनो, कोणत्याही गोष्टीचं कोणती गोष्ट सांगताना प्रथम तुम्ही त्याच्या योग्य आहेत का हे प्रथम पाहिलं पाहिजे. आणि समजा मी व्यायामाविषयी सांगतोय तुम्हाला, रोज व्यायाम करत जा किंवा योगा करत जा किंवा अजून बऱ्याच गोष्टी असतात, चालत जा, रनिंग करत जा, ह्या गोष्टी मी याच्यातल्या बऱ्यापैकी फॉलो करतो आहे. रोजची रनिंग असती माझी, व्यायाम असतो आणि ह्या गोष्टी मी फॉलो करतो आहे. आज एक महिना किंवा 2 महिना किंवा एक वर्ष असा विषय नाही, मला कंटिन्यू कमीत कमी 10-15 वर्ष झालं असेल व्यायाम हा माझा कंटिन्यू चालू असतो. आणि हे फक्त मी बोलत नाही आहे, मी ह्या गोष्टी करतो आहे. माझ्या मित्रपरिवाराला, माझ्या घरच्यांना किंवा जे कोणी माझे व्हिडिओ पाहत असतील, ह्याच्यामध्ये माझे मित्रपरिवार पण असेल, त्यांना पण माहिती आहे की मी माझ्या शरीराची किंवा याची किती काळजी घेत असतो आणि व्यायाम माझ्या आयुष्यामध्ये मला किती महत्त्वाचा आहे. कारण खऱ्या अर्थाने देवाने आपल्याला जे शरीर दिलं आहे तर हे खरंच करोडो रुपयाची, अब्जावधी रुपयाची संपत्ती मित्रांनो. तुमच्या शरीरातला एखादा अवयव निकामी होऊ द्या, देव करो असं होऊ नये, पण कोणाच्या आयुष्यात जर असा अनुभव आला असेल तर नक्की त्या माणसाची गाठ जाऊन घ्या हॉस्पिटलमध्ये आणि त्याला विचारा का बाबा तुझा एखादा अवयव गेला आहे आणि तुला त्याच पद्धतीचा किंवा तसाच जर अवयव पाहिजे असेल तर किती रुपये खर्च येतो आहे. तर मित्रांनो, साधा कोणताही अवयव घ्या तुमच्या शरीरातला, तो अवयव जर तुम्हाला जर बदलायचा असेल किंवा तुम्हाला जर त्याची गरज असेल तर त्याची किंमत ही फक्त ज्या माणसाच्या आयुष्यामध्ये ती गोष्ट घडली त्यालाच कळती. त्यामुळं देवाने जर आपल्याला चांगलं शरीर जर दिलं असेल, चांगले हातपाय शरीर, आपला माइंड सगळं व्यवस्थित जर असेल तर आपल्याला काहीच अडचण नाही मित्रांनो. व्यायाम करणं किंवा रनिंग करणं, आपलं शरीर फिट ठेवणं, आपल्या नशिबात जे आहे किंवा आपल्याला कुठंतरी काहीतरी होणार आहे ह्या गोष्टी आपण टाळू शकत नाही. पण जोपर्यंत आपलं आयुष्य आहे, आपलं शरीर चांगलं आहे, तोपर्यंत त्याला फिट ठेवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आज प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये एवढी धावपळ आहे, एवढा पैशासाठी पैशा पाठीमागं धावतोय, त्याला स्वतःकडे लक्ष द्यायलाच वेळ नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणि ही धावपळ करत असताना आपल्या शरीराकडे दुर्लक्ष होतं आणि दुर्लक्ष झाल्यामुळं काय होतं, आपण ज्या गोष्टीसाठी पळतोय, ज्याच्या जीवावरती पैसे कमावण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्याकडेच आपलं दुर्लक्ष होतं आहे. मग ह्या गोष्टी आपण कितपत योग्य करतोय किंवा आपण शरीराची काळजी घेतली पाहिजे का नाही घेतली पाहिजे, ह्या गोष्टी भरपूर आहे. आता एक उदाहरण देतो मित्रांनो तुम्हाला. डॉक्टर आहेत भरपूर डॉक्टर, तुम्ही भरपूर लोकांच्या आयुष्यामध्ये अनुभव आला असेल. डॉक्टर लोक डिग्री घेतात, सगळ्या गोष्टी घेतात, पण त्यांचं एवढं बिझी आयुष्य होऊन जातं, त्यांना स्वतः शरीराकडे लक्ष द्यायला वेळ नसतो. आणि पहा तुम्ही, ते आजारी पडले, काही झालं तर ते त्यांच्यावरती त्यांना माहीत असतं कोणत्या गोळ्या खायच्या, काय करायचं, ह्या गोष्टी ते करू शकतात. पण 90% डॉक्टर लोक हे बिलकुल शरीराने फिट नसतात. कुठंतरी त्यांना बीपीचा त्रास, साखरेचा त्रास किंवा अशा बऱ्याच गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये चालू असतात. आणि आपण काय होतं मित्रांनो, त्या डॉक्टरला चांगल्या प्रकारे नॉलेज आहे किंवा त्यांनी डिग्री घेतलेली आहे म्हणून आपण त्यांच्याकडे जात असतो गोळ्या औषधांसाठी. ठीक आहे, तिथपर्यंत पण ठीक आहे. पण आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर तुम्हाला जर माहीत नसेल तर ही गोष्ट मी सांगतो, आपल्या शरीराचा डॉक्टर, सर्वोत्तम डॉक्टर जर कोण असेल ना तर ते आपण स्वतः असतो. कसं तर ऐका.
तुम्हाला माहिती आहे की मला तंबाखू खाल्ल्यानंतर मला काहीतरी त्रास होणार आहे किंवा मला एखादा मोठा भयंकर कॅन्सरचा आजार होणार आहे, तरी पण मी तंबाखू खातो. वेळेत तुमच्या मनावरती तुमचं कंट्रोल पाहिजे आणि त्या गोष्टीपासून सोडणं किंवा ह्या गोष्टी करणं एवढं काय अवघड नाही. जी लोकं एवढा इश्यू करून घेतात की आम्हाला त्याच्याशिवाय जमत नाही किंवा काय नाही, तर असं काही नाही मित्रांनो. तुम्ही जर ठरवलं एखादी गोष्ट की ती मला नाही करायची, 21 दिवस फक्त तुम्ही त्याचं कडेकोट पालन करा. 22व्या दिवशी ऑटोमॅटिक तुम्हाला त्या गोष्टीची सवय होऊन जाते आणि त्या गोष्टीपासून तुम्ही लांब होऊन जाता. ती जी सवय लागलेली आहे ती सवय तुटती आणि दुसऱ्या त्या गोष्टीपासून तुम्ही लांब जाता आणि त्या गोष्ट विसरून जाता. फक्त 21 दिवस आपण त्या गोष्टीचं पालन केलं पाहिजे. त्यासाठी मित्रांनो सांगत असतो तुम्हाला की आपल्या शरीराचा सर्वोत्तम डॉक्टर आपणच असतो. काय दुखतं आहे माझं किंवा मला माझ्या शरीरामध्ये आज मी एवढा फिट आहे, मी रोज 5 किलोमीटर पळतो आहे, उद्या समजा मला काही जरी आजार झाला किंवा काय झालं तर मला कळतं आहे की बाबा मला ह्या गोष्टीमुळं ह्या गोष्टीचा त्रास होतो आहे. तर ह्या गोष्टी प्रत्येकाला कळत असतात, पण प्रत्येकजण कळून घेण्याचा प्रयत्न करत नाही आणि त्याच्यामुळं काय होतं, त्या गोष्टीकडं आजाराकडं दुर्लक्ष केल्यावरती त्या शरीरामध्ये वाढत जातात आणि त्याचा परिणाम आपल्याला हॉस्पिटलमध्ये जाऊन लाखोनी बिल भरावं लागतं. आणि ज्यावेळेस लाखोनी लाखानी 10 लाखांनी ज्यावेळेस बिल येतं, ज्यावेळेस आपल्याला भरायची वेळ येते, आपण तर हॉस्पिटलमध्ये असतो, पण जे आपल्या पाठीमागं आपल्या परिवाराची जी धावपळ होती मित्रांनो, सर्वात महत्त्वाची ती धावपळ जर प्रत्येकाला थांबवायची असेल किंवा आपल्या परिवाराला या गोष्टींपासून लांब ठेवायचं असेल तर मित्रांनो खरंच शरीराला 1 तास वेळ देत चला, आपलं शरीर फिट करा आणि ज्यावेळेस तुमचं शरीर फिट होईल त्यावेळेस तुमचा माइंडसेट ऑटोमॅटिक स्ट्रॉंग होतो आणि माइंडसेट ज्यावेळेस आपला स्ट्रॉंग होतो त्यावेळेस कोणतीही गोष्ट अशक्य राहत नाही आपल्यासाठी, त्या माणसासाठी. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे आणि ज्यावेळेस सगळ्या गोष्टी आपल्या शरीर आपल्याला साथ देत असतं, कारण कसं राहतं, आपण जी स्वप्न पाहतो, पैसे कमावण्याचं जे स्वप्न असतं आपलं, तर मित्रांनो ठीक आहे, मेंटली पण माणूस माइंडसेटवरती पण पैसा कमवू शकतो, विषय तो नाही आहे. पण जर तुमचं शरीर साथ देत नसेल तर तो पैसा पण तुम्हाला उपभोगता येणार नाही, त्या पैशाचा आनंद. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, शरीर फिट ठेवा. तुम्ही पैसा किती पण कमवा, तुम्हाला त्या पैशाचा आनंद घेता आला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैसे कमावता कमावता शरीर आपलं फिट राहिलं पाहिजे, आपण ते आयुष्य जगलं पाहिजे. का बाबा पैसा पण आहे माझ्याकडं, माझं शरीर पण व्यवस्थित आहे, त्याच्या इतकं समाधान आयुष्यामध्ये कोणतंच नाही आहे. ज्या माणसाकडं त्याचं शरीर आणि पैसा दोन्ही गोष्टी आहेत तो माणूस काहीही करू शकतो. त्यासाठी मित्रांनो सर्वप्रथम शरीर फिट ठेवा, आपल्या शरीराकडे लक्ष द्या. सर्वांनी आपल्या शरीराची काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या. स्वस्थ राहा, मस्त राहा आणि स्ट्रॉंग राहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण सबस्क्रायबर मित्रांनो चांगले आहेत माझे. 199 झाल्यात आता, 200 होतील एवढ्या 2 दिवसामध्ये. पण जेवढी मेहनत करतोय, जेवढा वेळ देतोय किंवा काही चुकतंय काय नाही, ह्या गोष्टी अजून तरी मला एवढ्या समजल्या नाहीत मित्रांनो. पण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये, नवनवीन व्हिडिओमध्ये बेस्ट देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये पाठीमागं पण जाऊन बघा, कोणताही व्हिडिओ माझा पहा एकदा पूर्णपणे. त्याच्यामध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काहीतरी तुम्हाला शिकण्यासारखं आहे आणि घेण्यासारखं आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला फॉलो करा, बेल आयकन नक्की दाबा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब तर करणारच आहे तुम्ही. तर मित्रांनो चला थांबू आपण. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.